अनैतिक संबंधाचा शेवट वाईटच होतो हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. कोथरूडमधल्या आशिष गार्डनजवळ गुरुवारी सायंकाळी एका तीस वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. चार अल्पवयीन मुलांनीच या तरुणाला संपवलंय. त्यातील एका अल्पवयीन मुलाच्या आईसोबत तीस वर्षीय राहुल जाधव याचं affair होतं. राहुल जाधव एका खासगी कंपनीत मुकादम होता. तिथेच काम करणाऱ्या एका पस्तीस वर्षीय महिलेसोबत त्याचं सूत जुळलं. ही महिला पतीपासून विभक्त राहत होती. तिला सतरा आणि सात वर्षाची मुलं होती. या मुलांसमोरच राहुल तिला मारहाण करायचा, शारीरिक सुखाची मागणी करायचा. गुरुवारी देखील हेच झालं. राहुल आणि या महिलेचा मुलांसमोरच भांडण झालं आणि त्यामुळे संतापलेल्या या महिलेच्या अल्पवयीन मुलानं राहुलचा खात्मा करायचं ठरवलं. गल्लीतल्या तीन अल्पवयीन मुलांना त्याने सोबत घेतलं आणि आशिष गार्डन जवळ दाबेली खाणाऱ्या राहुलच्या डोक्यात त्याने पालघनने वार केले.
अ, यातील जो मयत आहे राहुल दशरथ जाधव राहणार राहणार आहे उमरी, तालुका भोर, तीस वर्षाचा युवक आहे. हा कॉन्ट्रॅक्ट लेबरिंगचं काम करतो पी एम सी मध्ये आणि गेल्या दोन वर्षापासून तो हे काम करतो. त्याच तो कॉन्ट्रॅक्टचं काम करत असताना त्याच त्याच्याकडे एक त्या भागातले राहणारी लेडीज आहे इथंच कर्वेनगरला, त्याच्याशी त्याचं काही रिलेशन सुरू होतं मागच्या एक दोन वर्षापासून. आणि काल चार वाजल्याच्या दरम्यान तिचं आणि त्याचं भांडण झालं. एक कर्वेनगरला राहणारे होते. भांडण झाल्यानंतर तो बाहेर आला. त्याच वेळी त्या ठिकाणी भांडण करत असताना यातील जो ती लेडीज आहे आणि तिचा जे मुलगा आहे तो मायनर आहे, तर त्यांनी पण ते प्रकार पाहिला होता. आणि हा नेहमीच येतो, माझ्या आईला मारहाण करतो, भांडण करतो बाई आणि शिवेगाळ करतो आणि कुठल्याही कसल्याही डिमांड करतो, म्हणून तो चिडला होता. त्यांनी त्याचे त्याच भागातले साथीदार आहेत त्या साथीदारांना एकत्र केलं. एक मोटरसायकल घेतली, त्यातल्याच एकाच मोटरसायकल होती आणि एक रिक्षा त्या ठिकाणी थांबला होता त्याचा पाठलाग करत आणि यांनी कट रचून त्याला मारायचं ठरवलं होतं आज. आणि जवळपास पाच पंधरा वाजून वाजता आशिष गार्डनच्या त्या पुढच्या लाईनमध्ये तो एका स्टॉलवरती दाबेली खात असताना मागून येऊन त्याच्यावर पालगन जे आहे पालगननी त्याच्यावरती डोक्यावरती हातावरती वार केले. प्रथमतः आपल्याला कॉल आल्यानंतर लगेच तात्काळ पोलीस पाच ते सहा मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोहोचली. आपले पी एस आय माळी आणि बाकी सर्व team P S I P I Kadam हे त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी तात्काळ त्याला कोथरूड येथील जे सह्याद्री हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्याला ऍडमिट केलं. त्या ठिकाणी त्याची कंडिशन थोडी खालावत चालली होती आणि त्या ठिकाणी सिटी स्कॅनची व्यवस्था पण नव्हती. त्यानंतर आम्ही त्याला डेक्कनच्या सह्याद्री हॉस्पिटलला ऍडमिट केलं होतं. त्या ठिकाणी त्याची ट्रीटमेंट नंतर सुरू झाली. मेन टाइम त्याच्या जो भाऊ आहे तो भाऊ पण या ठिकाणी कोरेगाव पार्कमध्ये काम करतो, तो पण डेली अपडाऊन करतो. त्याला बोलवलं होतं, त्याच्या आईवडिलांना पण बोलवलं होतं आणि संध्याकाळी त्याचा उशिरा त्याचा जो आहे जखमी त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच्यावरून कोथरूड पोलीस स्टेशनने तीनशे दोनचा गुन्हा दाखल केलेला आहे. यातील चार जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांना पोलिसांनी रात्रीच तात्काळ लगेच एक घंट्याच्या आतमध्ये त्यांना अरेस्ट, त्यांना ताब्यात पण घेतलेला आहे आणि त्याचा पुढचा तपास कोथरूड पोलीस स्टेशन करत आहे. हा भाऊ जो त्याचा भाऊ आहे मयताचा आणि तो स्वतः मयत, हे दोघंही उमरी तालुका भोर या ठिकाणून दररोज डेली अपडाऊन करायचे मोटरसायकलवरती आणि त्याचा भाऊ कोरेगाव पार्कमध्ये काम करायचा, हा पीएमसी मध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबरीचं काम करायचा. तर हा जो मोठा भाऊ आहे तीस वर्षाचा जो मयत आहे त्याचा आणि त्या लेडीचं लेडीचे रिलेशन होतं. त्याच्या रागातून आणि त्यांनी काय पाहिलं असेल त्याच्या मुलांनी, त्याच्या रागातून हा सर्व प्रकार झालेला आहे. पोलिसांनी तत्काळ दखल घेऊन त्यातला गुन्हा दाखल करून बाकीचा पुढचा तपास याच्यामध्ये करत आहे.
दरम्यान खून केल्यानंतर या चारही अल्पवयीन मुलांनी पळ काढला होता. एका दुचाकीने ते येरवडा परिसरात गेले. मात्र घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही तपासत आरोपींचा माग काढला. येरवडा परिसरात ते असल्याचं समोर आल्यानंतर या चौघांनाही ताब्यात घेण्यात आलंय. कोथरूड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करतायत. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.